नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज पण या मस्त असे खव्याचे गुलाबजाम अगदी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत हे गुलाबजाम तयार होतात. तेलात अजिबात विरघळणार नाही अशी एक टिप्स सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि गुलाबजाम बघा, अगदी सॉफ्ट आणि मऊ आणि अगदी रसरशीत हा गुलाबजाम तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप खवा घेतलेला आहे, म्हणजेच 250 ग्रॅम. आता हा मी ते फ्रेश खवा घेतलेला आहे. हा हाताने चांगला मळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जो हाताचा तळवा असतो त्याने चांगला मळून घ्यायचा अशा पद्धतीने. चांगला खवा चांगला मळून घेतला की नंतर त्यामध्ये मैदा घालायचा. इथे मी सुरुवातीला 2 चमचे मैदा घालायचा, लागेल तसा मैदा आपल्याला ॲड करायचा आहे. आता परत एकदा मैदा त्यामध्ये मळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता थोडा खवा ओला लागतो, परत मी आणखीन 2 चमचे मैदा घातलेला आहे. मैदा लागेल तसा वापरायचा, जोपर्यंत खवा कोरडा होत नाही तोपर्यंत मैदा वापरायचा. आणि नंतर मी आता इथे मी आणखी 2 चमचे मैदा घालून अशा पद्धतीने मी खवा मळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी खवा मळून घेतला. नंतर यामध्ये आपल्याला काय करायचं, अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फक्त अर्धा चमचाच बेकिंग पावडर घालायची पोहे खाण्याच्या. नंतर परत एकदा चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि नंतर यावरती झाकण ठेवायचं, हे बाजूला ठेवायचं. नंतर एक कढई घ्यायची, आपण पाक बनवून घेणार आहोत सुरुवातीला. आता मी इथे 2 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये साखर बुडेल इतकं पाणी घालायचं. गॅस ऑन करायचा आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची साखर. नंतर पाकाला उकळी आली की नंतर एकदा पाक बघायचा, 1 ते 2 वेळेस चेक करायचा. आता इथे पाक चिकट झालेला आहे, मी गॅस बंद करते. आपला पाक इथे तयार आहे. आणि नंतर आपल्याला हे एका बाजूला ठेवायचं, झाकण ठेवायचं, जेणेकरून हा पाक कोमट राहील. आता मी यावरती झाकण ठेवते आणि हा पाक तयार झालेला मी बाजूला ठेवते. मळून घेतलेला खवा बघू शकता तुम्ही, मस्त असा फुललाय. आपण बेकिंग पावडर घातलं त्यामुळे मस्त फुलतोय. नंतर यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची, जेणेकरून आणखीन स्वाद छान येतो. नंतर यामधला पेढ्याचा आकार इतका गोळा घ्यायचा आणि हातावर आपल्याला गुलाबजाम तयार करून घ्यायचे. अजिबात गुलाबजाम वळताना कुठेही फाटला नाही. बघू शकता तुम्ही, मस्त असे आपले एकसारखा आपला गुलाबजाम तयार होतो. मस्त असा कुठेही चिरा गेलेली नाही, मस्त आपला इथे गुलाबजाम तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी आणखीन एक गुलाबजाम बनवून दाखवते. कुठे अजिबात चिरा गेलेला नाही, तडा गेलेला आहे. बघू शकता अगदी मऊ आपले गुलाबजाम तयार होतात. आता मी ते संपूर्ण गुलाबजाम बनवून घेतलेले आहे अशाच पद्धतीने. कुठेही एकाही गुलाबजामला तडा गेलेला नाही आणि चीर पडलेली नाही अशा पद्धतीने. आता गुलाबजाम बनवून घेतले. नंतर एकीकडे गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं, तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाले की त्यामध्ये लगेच गुलाबजाम घालायचे आणि सतत मिक्स करून घ्यायचे झाऱ्याच्या साहाय्याने किंवा पोहे खाण्याचा एक छोटा चमचा घ्यायचा आणि त्याने सतत तेल असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून अजिबात कढईला गुलाबजाम चिटकणार नाही. मंद आचेवर मी मस्त असे गुलाबजाम तळून घेतले. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. बघा किती सुंदर, अजिबात कुठेही आपले गुलाबजाम वितळले नाही तेलामध्ये किंवा विरघळले नाही. आता हे गुलाबजाम लगेच आपण जो पाक झाकून ठेवला होता तो घ्यायचा. एक पाक सध्या कोमटच आहे, त्यामध्ये लगेच हे गुलाबजाम घालून घ्यायचे आणि एकदा पोहे खाण्याच्या चमच्याने मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. परत एकदा त्याच पद्धतीने गुलाबजाम तळून घ्यायचे आणि त्या पोहे खाण्याच्या चमच्याने तेल हलवून घ्यायचं, जेणेकरून कुठेही अजिबात गुलाबजाम खाली चिटकत नाही कढईला. सुरुवातीला पहिल्या वेळेस आपल्याला चिटकू शकते, त्यामुळे पोहे खाण्याचा चमचा वापरायचा, जेणेकरून अजिबात चिटकणार नाही. काय सुंदर मस्त आपला गुलाबजामुनचा कलर आलेला आहे. आता त्याच पद्धतीने मी संपूर्ण गुलाबजाम तळून घेते आणि ह्या पाकामध्ये घालून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर एकसारखा अगदी मस्त असा बदामी कलर आलेला आहे. आता संपूर्ण गुलाबजाम तळून घेतले आणि यामध्ये मी घालून घेतले. पोहे खाण्याच्या चमच्याने एकदा पाकामध्ये गुलाबजाम चांगले मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 तास हे आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचे पाकामध्ये. आता 2 ते 3 तास झाले, बघू शकता तुम्ही किती मस्त आपले रसरशीत गुलाबजाम तयार झालेले आहे. यामधला एक गुलाबजाम बघू शकता तुम्ही मी काढून घेतला आणि अगदी सॉफ्ट आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. अगदी पोहे खाण्याच्या चमच्याने मी तुम्हाला तोडून दाखवते किती सुंदर गुलाबजाम तयार झाले. अगदी रसरशीत हे गुलाबजाम तयार होतात. बघू शकता किती रसरशीत हे गुलाबजाम तयार झाले. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.